सारंगखेडा हे नंदुरबार जिल्ह्यातील एकमुखी दत्तासाठी प्रसिद्ध असलेलं तापी नदीकाठी वसलेलं एक गाव आहे. साधारण तीनशे ते तीनशे पन्नास वर्षांपूर्वीची आध्यात्मिक परंपरा असलेलं हे गाव. सारंगखेडा हे गाव संपूर्ण भारतात अश्व बाजारासाठी प्रसिद्ध आहे. या अश्व बाजारात दरवर्षी हजारो अश्व येत असतात. विविध जातीचे, रंगांचे आणि उच्च प्रशिक्षित घोडे या अश्व बाजाराची ओळख आहेत. सारंगखेडा येथील एकमुखी दत्त मंदिर आणि रावळ रियासत जवळपास दोनशे वर्ष जुने असून साधारण चाळीस वर्षापूर्वी या दत्त मंदिराचं नूतनीकरण करण्यात आलं होतं. दरवर्षी दत्त जयंतीनिमित्त सुमारे दोन ते तीन आठवडे येथे वार्षिक जत्रा भरते आणि याच जत्रेचं मुख्य आकर्षण म्हणजे चेतक फेस्टिवल. यावर्षी पालखीऐवजी दत्ताची मिरवणूक रथातून काढण्यात येणार असल्यानं दत्त मंदिर प्रतिष्ठानकडून सांगण्यात आलंय.
हे हे आहे हे स- जे सारंगखेडा अश्व बाजाराची परंपरा साडेतीनशे वर्षाहून अधिक अशी ऐतिहासिक परंपरा याला लाभलेली आहे आणि प्राचीन काळापासनं हे हा अश्व बाजार सुरू आहे. आणि नंतर आम्ही त्याच्यामध्ये पंधरा वर्षापासनं चेतक महोत्सव त्याचं नाव दिलं, चेतक फेस्टिवल नाव दिलं आणि हे जगासमोर आणण्याचा आम्ही प्रयत्न केला. त्याला चांगला प्रतिसाद मिळतोय. हा चेतक फेस्टिवल सारंगखेडा आता पूर्ण भारतवर्षामध्ये त्याची चांगली प गणना होते आहे. हा अश्वांचा एकमेव असा म, सर्वात मोठा अ, अश्व महोत्सव आहे.
सिकल सेल आजाराबाबत रॅली काढत जनजागृती करण्यात आली आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत आरोग्य विभाग, जिल्हा परिषद व जिल्हा रुग्णालय यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हा परिषदेतून जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष धरती देवरे यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवत जनजागृती रॅलीला सुरुवात करण्यात आली.
जिल्हा परिषदेतून निघालेली ही जनजागृती रॅली जिल्हाधिकारी कार्यालय मार्गे झाशीची राणी पुतळा चौक, नवीन मनपा मार्गे जिल्हा रुग्णालयात रॅलीचा समारोप करण्यात आला. सिकलसेल आजार जनजागृती सप्ताह हा अकरा डिसेंबर ते सतरा डिसेंबरपर्यंत राबवला जात आहे. यात सिकलसेल हा मोठा अनुवांशिक आजार आहे. हाडांचा ठिसूळपणा ही त्याची लक्षणे आहेत. दोन सिकलसेलग्रस्त रुग्ण एकमेकांमध्ये विवाहाचा प्रकार वेळीच निदान केल्यास रोखता येईल. या सप्ताहांतर्गत सर्व शाळा, आश्रमशाळा तसेच एक ते चाळीस वयोगटातील नागरिकांची तपासणी केली जाणार आहे. यात जे सिकलसेलग्रस्त आढळतील त्यांच्यावर योग्य तो उपचार देखील केले जातील, अशी माहिती जिल्हा परिषदेचे आरोग्य अधिकारी डॉक्टर सचिन बोडके यांनी दिली आहे.
आरोग्य अभियान अंतर्गत अ, धुळे जिल्ह्यामध्ये दिनांक अकरा ते सतरा डिसेंबर या सप्ताहामध्ये सिकल सेल जनजागृती सप्ताह साजरा केला जात आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये अ, धुळे अ, धुळे जिल्ह्यामध्ये साक्री तालुका आणि शिरपूर तालुक्यामध्ये आदिवासी बहुल अ, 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 गावांमध्ये सिकल सेलचा पेशंट्स आहेत. जिल्ह्यात एकूण त्रेचाळीस एक्केचाळीस पी एस सी, आठ उपकेंद्र, अ, उपजिल्हा रुग्णालय आणि एक अ, सिव्हिल हॉस्पिटल यात एकूण चा पन्नास ठिकाणी सिकल सेलचे सोलुबिलिटी टेस्ट आणि इतर टेस्ट घेण्यासाठी या आठवड्यामध्ये आपण प्रयत्न करणार होतो. या सप्ताहाचा मूळ उद्देश अ, सिकल सेलच्या आजाराबद्दल जनजागृती करणे, त्या पेशंटला त्यांच्या टेस्ट करणे आणि समुपदेशन करणे आणि पुढचं ब- भविष्यातील कोणती ट्रीटमेंट आहे ती त्यांना ट्रीटमेंट उपलब्ध करून देणे हा त्याचा उद्देश आहे. तर या बाबतीमध्ये अ, जनजागृतीचा एक भाग म्हणून या ठिकाणी अ, जिल्हा परिषदेचे आदरणीय अ, अध्यक्ष धरतीताई देवरे, आदरणीय सभापतीताई, अ, आरोग्य आणि अ, आरोग्य समिती डी एच ओ साहेब, आम्ही सर्वजण या ठिकाणी अ, उपस्थित झालेलो आहोत. या ठिकाणी जनजागृती करण्याचा मूळ उद्देश आहे. या ठिकाणी अनेक महिला A N M, G N M कॉलेजच्या विद्यार्थिनी या ठिकाणी उपस्थित आहेत.
सिकल सेल आजार हा मूळतः अनुवंशिक आजार आहे. या आजारामध्ये दोन वाहक जे आहेत सिकल सेलचे, त्यांचा एकमेकामध्ये विवाह होण्यापासून आपण वेळीच जर निदान झालं तर ते आपण प्रतिबंध करू शकतो. तर त्यासाठी ह्या मोहिमेदरम्यान आपण अकरा ते सतरा डिसेंबरच्या दरम्यान आपण सर्व आश्रमशाळा तसेच सर्व शाळा व एक ते चाळीस वर्ष वयोगटातील जे गावातले लोक आहेत त्यांच्या आपण तपासण्या करणार आहोत. आणि त्यामध्ये जे लोक आढळतील त्या लोकांना आपल्याला पुढचे प्रतिबंधात्मक जे उपाययोजना आहेत ते आपल्याला करायचे आहेत. ज्याच्यामध्ये दोन वाहक जर असतील तर त्यांचं एकमेकाशी आपल्याला लग्न नाही, लग्न कसं प्रतिबंध करता येईल ते करायचं आहे. त्याशिवाय वाहक जर असेल तर वाहकने फक्त निरोगी व्यक्तीसोबतच लग्न केलं पाहिजे. त्याशिवाय जर सिकल सेलग्रस्त एखादा व्यक्ती असेल तर त्याला पेन जे आहे ते त्रास त्याला बऱ्याच प्रमाणात असतो, हाडामध्ये दुखणं वगैरे त्याला असतं. तर त्यासाठी आपल्याकडे औषध उपचार गोळ्या उपलब्ध आहेत. हायड्रॉक्सियुरिया म्हणून एक टॅबलेट असते, ती टॅबलेट आपण त्या रुग्णांना नेहमीसाठी देतो. तसंच त्या लो लोकांना ॲनिमिया होतो, त्यामुळे आपण फॉलिक ॲसिडचे जे टॅबलेट आहेत त्यासुद्धा त्या आपल्याला नेहमीसाठी त्या रुग्णांना आपल्याला द्यावं लागतं. तर सिकल सेल आजार हा अनुवंशिक आजार असून त्यामध्ये आपण जर वेळीच उपचार केले तर रुग्ण व्यवस्थित जे आहे ते पूर्ण त्यांचं आयुष्य जगू शकतो.
याप्रसंगी जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा धरती देवरे, आरोग्य व शिक्षण सभापती सोनी कदम, जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी चंद्रकांत पवार, जिल्हा परिषदेचे आरोग्य अधिकारी डॉक्टर सचिन बोडके, जिल्हा रुग्णालयाच्या परिचारिका प्रमुख प्रतिभा घोडके आदी सेविका भारती निर्मल, सरला शिंदे, मयूर गीते, सचिन वारुडे, भूषण जोशी, सोनिया रोकडे, भक्ती महाजन यांच्यासह विविध शाळेचे विद्यार्थी व शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शेतात नैसर्गिक विधीसाठी का बसले असा विचारल्याचा राग आल्यानं नैसर्गिक विधीला बसणाऱ्यांचे नातेवाईक असणाऱ्या राहुल धनराज गांगुर्डे आणि समाधान धनराज गांगुर्डे यांनी हातात लोखंडी रॉड आणि दांडके घेऊन शेतमालक असणाऱ्या भगवंत भानुदास खैरनार यांना जबर मारहाण केल्याची घटना निजामपूरमधील दुसाणे या गावात घडली आहे. यामध्ये शेतमालकाच्या हात आणि पायाला जबर मार लागल्यानं त्यांच्यावर धुळ्यातील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. या प्रकरणी जखमी शेतकऱ्याच्या जबाबावरून दोघांविरोधात निजामपूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. घटना घडून बरेच दिवस उलटल्यानंतरही आरोपींना पकडण्यात पोलिसांना यश आलं नाहीये. यामुळे आरोपींना तात्काळ अटक करत कठोर कारवाई करण्याची मागणी जखमी शेतकऱ्यानं केली आहे.
माझे नाव भगवंत भानुदास खैरनार, राहणार दुसाणे, तालुका साक्री, जिल्हा धुळे. मी माझ्या शेतात सकाळपासून संध्याकाळपर्यंत काम करत असताना संध्याकाळी सात साडेसातच्या वेळेस बाहेर गाव गावातील दोन व्यक्ती मला आढळून आले माझ्या शेतात. तर माझ्या शेतात आढळून आल्यानंतर तर माझी अगोदर शेतातून ट्रॅक्टरचा बॅटरी डाबर चोरीला गेला आहे, टाटर चोरीला गेला आहे. अनोळखी माणसांना मी विचारलं की तुम्ही कुठले, तर त्यांनी मला सांगितलं की तुला काय करायचं आहे. तर ते माझ्या शेतात शौचालयाला बसलेले होते. बसलेले असताना मी त्यांना सांगितलं तुम्हाला तुम्हाला इथं बसायची जागा आहे का? तरी त्याने सांगायचे तुझं काय बिघडलं, तुला काय अडचण आहे, असं म्हणून त्यांचे माझे दोन दोन शब्द बोलणं झालं. त्याच्यानंतर ते गावात गेले. राहुल गांगुर्डे, राहुल धनराज गांगुर्डे आणि समाधान उर्फ बंटी धनराज गांगुर्डे हे दोघांना बोलून त्यांनी मला पायपाचा पाईप पाईप आणले, त्याला पाईप आणून लाकडी दांडा आणला, लोखंडी लोखंडी पाईपा पाईपाने त्यांनी मला मारहाण केली. दोघं पाय एक हात त्यांनी माझं फ्रॅक्चर केलं आणि ते तिथून पळाले. पंपावर काही लोक होते, ते इथं आले. इथं येऊन माझा पुतण्या आला, त्याने गावात गावात फोन केला आणि तिथून येऊन गाडी आणली बोलेरो. तर त्या गाडीत मला प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये घेऊन गेले. तिथून मला धुळे नेण्यात आलं. तर धुळे नेण्यात आलं तर मला देवरे हॉस्पिटल या दवाखान्यात तर तिथं मला ॲडमिट करण्यात आलं. देवरे हॉस्पिटल इथं ॲडमिट करून सुद्धा मला तीन तारखेपासून तर आज अकरा तारीख आलेली आहे. अकरा तारीखपर्यंत आज आरोपी आजपर्यंत फरार आहेत, त्यांना अटक झालेली नाही. तरी डॉक्टरांनी मला डिस्चार्ज दिलेला नाही किंवा डॉक्टर मला सांगतात की अजून तुला आठ ते दहा दिवस तुला इथं राहावं लागेल, तर तुला डिस्चार्ज मिळणार नाही. तर कमीत कमी त्या आरोपींना अटक करणे शासनाचं प्रशासनाचं काम आहे, तरी त्यांना अटक करावी ही माझी नम्र विनंती.
दरम्यान या प्रकरणाचा पुढील तपास निजामपूर पोलीस करत आहेत. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.
सकाळच्या सत्रातील शाळेच्या वेळेत बदल करण्यासह उशिरा आलेल्या विद्यार्थ्यांना दिलेल्या शिक्षेच्या विरोधात चावरा स्कूल प्रशासनाला युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी घेराव घालत दोन दिवसात वेळेत बदल करण्याची मागणी केली होती. त्यांच्या आंदोलनाची चावरा स्कूल प्रशासनाने दखल घेत सकाळच्या सत्रातील शाळा सकाळी साडेआठ वाजेनंतर भरवण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांसह पालकांनी युवा सेनेचे आभार मानले आहेत. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
धुळ्यातल्या प्रभाग क्रमांक दोन मध्ये कॉन्क्रीट रस्ते कामाचा शुभारंभ आमदार अनुप अग्रवाल यांच्या हस्ते करण्यात आला. दोंदे कॉलनीतील भारत गॅस ऑफिस ते ललित चव्हाण यांच्या घरापर्यंतच्या रस्त्याचं काम होणार आहे. यावेळी आमदार अनुप अग्रवाल, भाजप महानगराध्यक्ष गजेंद्र अंपळकर, माजी नगरसेविका भारती माळी, नरेंद्र सोनार यांच्यासह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हाऊसिंग सोसायटी या रस्त्याचं कामाचा शुभारंभ या ठिकाणी करण्यात आला. त्याचप्रमाणे प्रभाग क्रमांक दोनमधील पांडवनगर असेल, धोंडे कॉलनी असेल, भरपूर रस्ते जो बॅकलॉग होता इलेक्शन काळात जे अटकलेले होते आचारसंहितेमुळे, ते कामं आता प्रत्यक्षात सुरुवात झालेली आहे. या भागांमध्ये पाईपलाईनचे कामं झाल्यानंतर भरपूर कामं राहिलेले होते, परंतु आता जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के कामं करण्यात आम्ही यशस्वी झालो आहोत. उरलेले कामंही या सहा महिन्याच्या आत पूर्णतः देवपूरमध्ये कामं होऊन जातील आणि प्रभाग क्रमांक दोनचे सर्व आमचे नगरसेवक भारतीताई असेल, नंदू काका असेल, नागमोते असेल, पप्पू असेल, वाघताई असतील, आमच्या आमचे मंडळ अध्यक्ष असतील, सर्वच आमचे नेते डॉक्टर सुशील महाजन असतील, आमचे जिल्हाध्यक्ष गजेंद्र शेट अंपळकर, पुढील सर्व कामांचे नियोजन ते आता याच्यानंतर होणार आहेत आणि हे कामं लवकरात लवकर पूर्ण होतील, कामं क्वालिटीची होतील हे सर्वांना मी सांगू इच्छितो आणि चांगले कामं या ठिकाणी आपण भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून करू आणि या शहराचा चेहरा मोहरा लवकरात लवकर बदलू. जय श्रीराम.
ह्या ठिकाणी रस्त्याचं उद्घाटन आदरणीय नवनिर्वाचित आमदार अनुपभैया अग्रवाल यांच्या हस्ते संपन्न झालं. तसेच त्यांच्यासोबत आमचे जिल्हा अध्यक्ष गजेंद्र शेठ अंपळकर हे या उद्घाटनाप्रसंगी उपस्थित होते. तसेच आपले डॉक्टर सुशील महाजन हे या उद्घाटनाच्या प्रसंगी उपस्थित होते. तसेच या परिसरातले दोन्ही हाऊसिंग सोसायटीतले सगळेच आपल्या ठाकूर मावशी असतील, कोठावडे मावशी असतील, बागुलताई असतील, आपल्या सगळ्या ज्येष्ठ महिला, ज्येष्ठ भगिनी, ज्येष्ठ बांधव फार वर्षानंतर ह्या रस्त्याची प्रतीक्षा नागरिकांची होती आणि मी शब्द दिलेला होता त्यांना की मी हा रस्ता तुमचा पूर्ण केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. त्याच्यामुळे आज दिलेला शब्द आदरणीय अनुपभैया अग्रवाल आमदार यांच्या आशीर्वादाने मी तो पूर्ण केला.
आज नागरिकांना रस्त्याचं कामाचं उद्घाटन आज सगळं त्यांच्या हस्ते झालं. तसंच मी सांगू इच्छिते की उर्वरित जे काही कामं असतील प्रभाग क्रमांक दोन मधले तेही पूर्ण काम करण्याचं मानस आम्ही ठेवलेलं आहे. तेही कामं आमचे पूर्ण होतील. तसेच या नागरिकांचं अत्यंत प्रेम जिव्हाळा फार वर्षापासून आहे, तो परत त्यांचा असाच माझ्यासोबत राहील याच्यात काही शंका नाही. त्यांची वेळोवेळी अडीअडचणी ज्याही असतील त्या सोडवण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न मी केलेला आहे आणि तो याच्या पुढे करत राहील. जय हिंद, जय.
नगावबारी परिसरातील पांडवनगर येथे रस्ता डांबरीकरण कामाचा आमदार अनुप अग्रवाल यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला. या कार्यक्रमाला जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, या प्रभागाचे नगरसेवक नंदू सोनार, भारती माळी, अनिल नागमोते, सुशील महाजन, जयश्री अहिरराव, संजय बोरसे, अमोल सूर्यवंशी, अमोल मराठे तसेच परिसरातील नागरिक आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्या ठिकाणी मी शब्द दिला होता का हा रस्ता आणि उरलेले मधले रस्ते आपण सर्वे येणाऱ्या काळात मंजूर करून कामाला सुरुवात करू. त्याच्यानंतर मी परत आलो तेव्हा पाणी भरलेलं होतं, पांडवनगरमध्ये पुराचं पाणी आलं होतं. तेव्हाही मी या ठिकाणी आलो आणि तेव्हा आपलं एक लेर रस्त्याचं झालेलं होतं खडीमुरून, तो काम चालू होतं. तर हळूहळू आपल्याला या शहरातील सर्वच रस्ते चांगले करायचे. आता आपण रस्ते तर करतोय, परंतु या रस्त्यांचं देखभाल आपल्याला स्वतःला करायचं आहे. नाहीतर बंगला आहे, समोर घर आहे, लगेच आपल्या घराच्या समोर आपण उंच करून घ्याल आणि लगेच तिथं पाणी साचेल आणि रस्ता खराब होईल. तर याची काळजी आपण घ्यायची आहे. सर्वांनी या ठिकाणी एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थिती दिली त्याबद्दल मी आपलं सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो. आणि या कार्यक्रमाला आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष गजेंद्र शेठ अंपळकर, या प्रभागाचे आमचे नगरसेवक नंदू काका, भारतीताई, अनिल नागमोते, आमचे ज्येष्ठ नेते डॉक्टर सुशीलजी महाजन, माजी महापौर जयश्रीताई, या देवपुरातील आमचे ज्येष्ठ नेते संजयजी बोरसे, अमोल सूर्यवंशी, सर्वच माझे सहकारी आणि पांडवनगरवासियांनो, आपण सर्वांनी जे प्रेम दिलं तर त्यावेळेलाही मी सांगितलं होतं, मी आमदार म्हणून या शहरात कधीच मिरवणार नाही, एक सालदार म्हणून मी या जनतेचं काम करेल. आणि त्याचप्रमाणे आपण कामाला सुरुवातही करत आहोत. भरपूर कामं आपले मंजूर आहेत. आता दुसऱ्या कामाचं एक उद्घाटन करायला आम्ही चाललोय. तर भरपूर कामं या शहरात आपण टप्प्याटप्प्याने करणार आहोत. फक्त तुमचं प्रेम आणि आशीर्वाद कायम भारतीय जनता पार्टीवर राहू द्या. तुम्हाला परत शब्द देतो का तुम्हाला कधीच निराश व्हावं लागणार नाही. परंतु तुमचा आशीर्वाद आणि प्रेम व्यक्तीवर नव्हे तर पक्षावर राहू द्या, भारतीय जनता पार्टीवर राहू द्या, एवढीच आपल्याला विनंती करेल.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.